नमस्कार. मीरा सत्यजितवरती खूपच चिडलेली असते. मीरा सत्यजितला म्हणते, मला नाही आवडत माझ्या नवऱ्याला कोणीही काहीही बोललेलं. प्रत्येक वेळेला माझ्या नवऱ्याचा अपमान केला जातो. माझ्या नवऱ्याला नाही नाही ते बोललं जातं. एक वेळ तुम्हाला सहन होत असेल पण मला नाही. बायको म्हणून माझी काही इच्छा असेल की नाही, माझ्या नवऱ्याने कसं राहावं कसं नाही असं मला सुद्धा वाटत असेलच ना. आता जर का तुम्हाला माझं ऐकायचं नसेल ना तर मात्र मी तुमच्याशी बोलणारच नाही. हे ऐकून सत्यजित म्हणतो, अगं धूमकेतू, पण मला असंच राहायची सवय आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, तुम्हाला असं राहायची सवय आहे पण आता तुमचं लग्न झालंय, त्यामुळे तुम्ही स्वतःला जरा बदला. तुम्ही जर का स्वतःला जरा बदललं तर खूपच स्मार्ट दिसाल. आणि तुम्हाला जर का हे करायचं नसेल ना तर मी तुमच्याशी कधीच बोलणार नाही. तेव्हा मात्र सत्यजित म्हणतो, बस झालं, तुला काही करायचंय ते कर माझ्या बाबतीत, मी काहीच बोलणार नाही. तेव्हा मीरा छान अशी एक सत्यजितची केसं कापते, छान अशी दाढी करते, त्याला छान असा कुर्ता घालायला देते आणि गॉगल लावते. इकडे देविका निरूपाला म्हणते, आई तुम्ही कोणाचा विचार करताय? या या माकडाचा. अहो नका विचार करू, अहो त्याला किती नटवलं काही केलं तरी सुद्धा तो स्मार्ट काही दिसणार नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अगं देविका ते मला सुद्धा माहिती आहे, तो कधी स्मार्ट दिसणार नाही या गोष्टीची मला सुद्धा खात्री आहे, पण किती काही झालं तरी सुद्धा भीतीही वाटतेच ना. तेवढ्या सत्यजितची बाहेर गॉगल लावून छान अशी एंट्री होते. तेव्हा निरूपा आणि देविका त्याच्याकडे बघतच बसतात. तेव्हा सत्यजित त्याचा गॉगल काढतो आणि म्हणतो, काय हिरोपेक्षा पण भारीच दिसतो की नाही आपण? आता कुणाचा नाद नाही आपल्याशी लढायचा. आता मला सुद्धा बघायचं आहे कोण कोण आपल्याशी नडतंय ते, फक्त त्यांनी नडून दाखवायचं, मग हा सत्यजित त्याचा माज उतरवणारच. जेव्हा निरूपा सत्यजितला या नवीन रूपात बघते तेव्हा तिचे डोळे भरतात, आईची माया जागी होते. निरूपा सत्यजित जवळ जाते आणि डोक्यावरून हात फिरवत म्हणते, वा एक नंबर, शेवटी या निरूपाचा लेख शोभतोसच तू, मला खूपच आवडलं, तू अगदी माझ्यासारखा दिसतोस. मीरा निरूपाकडे बघतच राहते. मीराला खूपच आनंद होतो. मीरा स्वतःशीच बोलते, वाह बाईसाहेबांचा मूड सुद्धा आज वेगळाच आहे, आज त्यांच्या मनातील आईची जागा निर्माण झाली आणि आईचं प्रेम जागं झालंय. तेवढ्या तिथे सुधाकर राव, पंकज, रव्या आलेले असतात. सत्यजित तिथेच उभा असतो. त्याच वेळेला निरूपा सत्यजितला म्हणते, तुला असं बघण्यासाठी डोळे असुसलेले होते माझे, आज तुला असं बघून मला खूपच आनंद झालाय. खरं सांगायचं तर खूप भारी दिसतोयस तू.
पण आता खरं सांगू का सत्यजित, तू नेहमीच असा राहत जा, एक नंबर दिसतोयस तू. तेव्हा मात्र देविकाचे धाबेच दणाणतात. देविका स्वतःशीच म्हणते, काय चाललंय? जर का हे असंच चालू राहिलं तर आईंना त्या त्या नालायक सत्यजित बद्दल खूपच प्रेम वाटेल आणि त्या त्याच्या प्रेमातच पडतील. मग पंकजचं काय? पंकजचं तर त्यांच्याकडे दुर्लक्षच होईल. नाही नाही, काही झालं तरी आई आपल्या बाजूनेच पाहिजे. काही झालं तरी मी आईंना आपल्या बाजूनेच ठेवणार. तेवढ्यात सत्यजित निरूपाकडे बघत असतो तेव्हा निरूपा त्याच्या गालावरून वगैरे हात फिरवत असते. हे बघून सुधाकरराव आणि रव्याला खूपच आनंद होतो. सुधाकरराव रव्याला हळूच म्हणतात, रवी अरे किती छान दिसतोय ना आपला सत्या, बघ ना किती स्मार्ट दिसतोय. आपल्या सत्यजित सारखा कोणच नाही या घरात दिसायला, एवढा स्मार्ट आहे. आज निरूपा बघ ना, त्याचं अगदी प्रेम प्रेम जागं झालंय. निरूपा अगदी मनापासून त्याच्यावरती प्रेम करतीये. तेव्हा रवी बोलतो, हो ना, हे तर बघण्यासाठी आपले डोळे आसुसलेले होते. दादाच्या आयुष्यात कधी आईचं प्रेम येईल की नाही याची मला खात्रीच नव्हती, पण आता मात्र मला खात्री पटली की आईच्या मनात दादाविषयी जागा आहे. तिच्या मनात कुठेतरी दादाचा कप्पा रिकामा आहे, जो कप्पा ती कधीच खोलत नाही, पण आज मात्र न बोलता तो कप्पा खोलला गेलाय. तेवढ्यात देविका निरूपाजवळ येते आणि निरूपाला म्हणते, आई तुम्ही हे सर्व काय करताय? अहो तुम्ही याचं कौतुक करताय. तेव्हा लगेच निरूपा बोलते, मग माझाच लेक आहे, माझ्या लेकाचं कौतुक नाही का करणार? तेव्हा सत्यजित निरूपाकडे बघतो आणि तिथून लगेच बाहेर पडतो, तो थांबतच नाही. तेव्हा मात्र निरूपा सुद्धा भानावर आलेली असते. त्याच वेळेला सुधाकर राव निरूपाला बोलतात, काय ग निरूपा, अगं लेकावरती एवढं प्रेम आहे तरी सुद्धा ते प्रेम मात्र कोणाला सांगत नाहीस का? ते प्रेम स्वतःच्या मनातल्या मनात लपवून ठेवलंयस? अगं जरा विचार कर ना तू. तेव्हा लगेच निरूपा बोलते, बस झालं, मला या विषयावरती बोलायचं नाही. आणि निरूपा लगेच तिच्या बेडरूममध्ये जाते आणि दरवाजा बंद करते आणि स्वतःला कोंडून घेते आणि खूप रडते. आणि ती म्हणते, का का मी माझ्या मुलापासून एवढी लांब आहे? माझ्या मुलाला बोलताना, माझ्या मुलाशी असं वागताना माझ्या मनाला किती वेदना होतात हे माझं मला माहिती, पण मी काय करू? लहानपणी त्याच्या हातून घडलेला गुन्हा हा सारखा माझ्या डोळ्यासमोर येतो आणि त्याच्याविषयीचं प्रेम मला एका कोपऱ्यात बंद करून ठेवावं लागतं.
पण काही झालं तरी माझाच मुलगा आहे तो, माझाच रक्त आहे. माझं माझ्या मुलावरती प्रेम असणार नाही तर कोणावरती असणार? मला खरंच खूपच आनंद होतोय. पण खरं सांगू का, आज मनात खूपच भीती निर्माण झाले. असं काय झालंय मलाच कळत नाही, पण लवकरात लवकर मला काहीतरी केलं पाहिजे, नाहीतर सगळं काही संपेल. माझ्या मनातलं ते प्रेम तिथेच बंद करायला पाहिजे. मला ते प्रेम असं बाहेर काढून चालणार नाही, नाहीतर सगळं काही आयुष्यातून निघून जाईल. इकडे मीरा सुधाकर बाबांना बोलते, बाबा आईंच्या मनात यांच्याबद्दलचं प्रेम जागं झालंय. आई खूपच खूपच अस्वस्थ आहेत. आईंना त्यांच्याबद्दल काळजी आहे, त्यांच्याविषयीचं प्रेम आहे. आई खूपच काळजी करतात, पण आई दाखवत का नाही? तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, निरूपा तशीच आहे. निरूपाच्या मनात तिच्या मुलाबद्दलच प्रेम नसेल असं काही कसं होईल? अगं एखादी आई आपल्या मुलावरती प्रेमच करणार नाही असं होईल का? पण निरूपाने मात्र इतकी वर्ष ती ते प्रेम लपवून ठेवलंय. तेव्हा देविका पंकज जवळ जाते आणि पंकजला बोलते, पंकज असं जर का झालं तर आपलं या घरात काही स्थान नाही, आपल्या हातातून सर्वच गेलं पंकज. आई जर का त्या त्या गावगुंडाची जर का कौतुक करायला लागले तर तुझं कौतुक होणार नाही आणि मग या मीराचं सुद्धा कौतुक होईल. आई तर या मीरालाच आपली बायको सून मानतील. तेव्हा लगेच पंकज बोलतो, नको ग काळजी करू, मम्मा असं काही बोलणार नाही, तुला कशाला काळजी करायला पाहिजे, तू अजिबात टेन्शन करू नकोस. तेव्हा देविका बोलते, तू काळजी करू नकोस असं बोलतोयस, पण तुला समजतंय का सगळं हातातून निसटत चाललंय? अरे जरा विचार कर, गोष्टी हातातून निसटल्या तर काय करशील? तेव्हा मात्र चांगलाच धक्का पंकजला बसलेला असतो. इकडे सत्यजित मात्र खूपच कावरा बावरा झालेला असतो. त्याला काय करावं ते समजतच नसतं. त्याला निरूपाचं ते बोलणं आठवत असतं आणि त्याच्या डोळ्यातून पाणी टपकन खाली गळलेलं असतं. सत्यजित म्हणत असतो, ए सत्या स्वतःला सावर, अरे एवढ्याशा प्रेमाला तू भाऊ अजिबात अजिबात लक्ष देऊ नकोस त्या प्रेमाकडे, कारण ते प्रेम फक्त तात्पुरतं आहे. मला माहिती आहे ना निरूपाचा स्वभाव, निरूपा मला कधीच जवळ घेणार नाही, ती तर मला तिचा मुलगा मानतच नाही. आज निरूपाच्या मनातून माझ्याविषयी चांगले शब्द निघाले, पण ते तेवढ्यापुरतेच ठेव, नाही तर सगळ्या गोष्टी हातातून निघून जातील. हे सत्या स्वतःला सावर. तेवढ्यात मीरा येते आणि मीरा म्हणते, अहो आईंचं तुमच्यावरती खूप मनापासून प्रेम आहे, त्या कधी नाही कधीतरी तुम्हाला समजून घेतील. तेव्हा मात्र सत्यजित चिडतो आणि बोलतो, बस झाला धूमकेतू, त्या निरूपाचं नाव माझ्यासमोर घ्यायचं नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आई मुलाला एकत्र आणू शकेल का मीरा? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.